रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
नांदेचा मळा महादेव मंदिर वार्षिक सप्ताह निमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. नांदेचा मळा महादेव मंदिर वार्षिक सप्ताह निमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची कीर्तन सेवा वार शुक्रवार दिनांक 5/4/2024 रोजी वेळ सायंकाळी ठीक 5 वाजता आयोजित केली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. कीर्तन स्थळ नांदेचा मळा, खामजवाडी रोड, कसबे तडवळे. आयोजक महादेव मंदिर नांदेचा मळा मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थ, कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव.
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
हाय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरी रामकृष्ण.